नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासनं स्वागत आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक यावेळेस एकदम चुरशीची आणि टफ होणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं, उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर, धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिल्यानंतर उपराष्ट्रपती पदासाठी एन डी ए असेल किंवा इंडियन अलायन्स असेल, यामध्ये वेगवेगळे नावं चर्चेमध्ये होते. पण आता श्री नरेंद्र मोदी यांनी जो सिक्सर मारलेला आहे, ज्या पद्धतीनं उमेदवार डिक्लेअर केलेला आहे, त्या पद्धतीने पाहिलं तर सगळ्यांच्या नजरा आता नरेंद्र मोदी यांच्या सिक्सरकडे आहेत. थोडक्यामध्ये त्यांनी जो उमेदवार डिक्लेअर केला, जे महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी दिल्याने सगळ्यांनाच एक आश्चर्य वाटते. आता सगळ्यात महत्त्वाचं की इंडियन अलायन्स, इंडिया अलायन्स आणि N D A, N D एमध्ये नाव वेगळे चर्चेमध्ये होते. काही वेळा राजनाथ सिंग यांचं नाव चर्चेमध्ये होतं, जे पी नड्डाजी यांचं नाव चर्चेमध्ये होतं. तर हे नावं चर्चेमधले न घेता जे समोर नाव आलेलं आहे सी पी राधाकृष्णन, तर त्यामुळे थोडं सरप्रायझिंग आहे. आता सी पी राधाकृष्णन यांचं व्यक्तिमत्व म्हणजे तसं सडेतोड, स्वच्छ प्रतिमा आणि समाजकारणाशी जोडलेलं व्यक्तिमत्व. आता राजकीय गणित बघितले तर त्यांचा राजकीय मोठा अनुभव आहे, संसदेचा अनुभव आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आता इथे थोडा तामिळनाडू, साऊथ इंडियावरती जो फोकस आहे नरेंद्र मोदी यांचा, तो इथे कुठेतरी दिसतोय हे राष्ट्र राधाकृष्णन यांना डिक्लेअर केल्यामुळं. आता सगळ्यात महत्त्वाचं, राधाकृष्णन यांना उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळे साऊथ इंडियामध्ये एन डी ए म्हणजे एन डी एचा काय इफेक्ट आहे किंवा एन डी एला काय इफेक्ट भविष्यामध्ये त्याचा परिणाम एन डी एला जाणवणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं या साऊथ इंडियामध्ये आता हे सी पी राधाकृष्णन हे जे आहेत हे तामिळनाडूमध्ये बिलॉंग करतात, तिथून ते आहेत. त्यामुळे तामिळनाडूमध्ये पण थोडं राजकारण यांच्या उमेदवारीमुळं होऊ शकतं. आता ते कसं मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता सी पी राधाकृष्णन यांच्या विरोधात इंडियन अलायन्सने अजून उमेदवार दिलेला नाही किंवा त्यांच्याकडे उमेदवार अजून नाही असं म्हणू शकतो. सर्चिंग चालू आहे, चर्चा चालू आहे असं पण आपण बोलू शकतो. आता इंडिया आघाडीची स्थिती सध्याची काय आहे, आता इंडिया आघाडीच्या स्थितीवरती पण थोडं आपण एक नजर टाकू, म्हणजे आपल्याला एन डी एमधली उमेदवारी जी सी पी राधाकृष्णन यांची डिक्लेअर झाली आहे यावरती आपल्याला बोलता येईल. इंडियन अलायन्सचं जर आता पाहिलं तर इंडियन अलायन्समध्ये सध्या सत्तावीस पक्ष आहेत.
जवळपास सत्तावीस पक्ष एकत्र येणार, चर्चा करणार आणि यावरती तोडगा आणि नंतर उमेदवार डिक्लेअर होणार. आता अद्याप तरी त्यांचा उमेदवार डिक्लेअर झाला नसला तरी एक समायिक सगळ्यांच्या विचाराने एक उमेदवार देण्याची चर्चा सध्या सुरू आहे असं आपल्याला एकंदरीत दिसते. आता यामध्ये इंडियन अलायन्समध्ये एक गोष्ट होऊ शकते, यांच्या चर्चेच्या ह्याच्यामध्ये मतभेद पण होऊ शकतात का? मतभेद झाले तर इंडियन अलायन्समध्ये फूट पडू शकते का? हेही तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मी जसं म्हटलं की यावेळची उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे ती टफ होणार. का टफ होणार? तर आपण एकूण मतदार जर बघितले तर लोकसभा आणि राज्यसभाचे मिळून सातशे अठ्ठ्याऐंशी खासदार आहेत. आता यामध्ये सातशे अठ्ठ्याऐंशी खासदारापैकी जे बहुमताचा जो आकडा आहे तो आहे तीनशे चौऱ्याण्णवचा. आता एन डी एकडे जर बघितलं, एन डी ए अलायन्सकडे जर बघितलं तर जवळपास चारशे बावीस मताची जुळवाजुळव आहे. चारशे बावीस मताची जुळवाजुळव असल्यामुळे थोडक्यामध्ये सी पी राधाकृष्णन यांचा विजय पक्का आहे. पण आता दुसरी गोष्ट जर बघितली तर यामध्ये काही होऊ शकतं का? तर काटावरती आहे, तीस पस्तीस खासदाराचा फक्त फरक आहे. बाकी चारशे बावीस यांचे सोडले तर बाकी जे खासदार आहेत सातशे अठ्ठ्याऐंशीपैकी चारशे बावीस जर काढले तर हे सगळे इंडियन अलायन्सचे आहेत. तर त्यामुळे ही ह्या अर्थाने आपल्याला सांगायचं असं आहे की ही जी उपराष्ट्रपती पदाची आतापर्यंतची जी निवडणूक झाल्या त्यामध्ये ही सर्वात टप्प असणार आहे, थोडी काट्यावरची असणार आहे असं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे. आता यामध्ये सगळ्यात अजून एक इथं नमूद करण्यासारखं की आता मोदीचा आपण सिक्सर बोलत होतो की सी पी राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन मोदीने एका प्रकारे सिक्सर मारलेला आहे. आता तो कसा, तर यामध्ये रणनीती जी आहे त्यामध्ये हीच आहे की साऊथ इंडियामधला उमेदवार दिल्यामुळे तामिळनाडू जे आहे, जे सी पी राधाकृष्णन यांचं जे राज्य आहे तर तिथून ते येतात, तर तिथं एक बी जे पीची आणि ओ बी सी समाजामधली एक पक्कड बी जे पीच्या म्हणजे हातात येऊ शकते. बी जे पीला तिथे एक पुन्हा भविष्यामधल्या निवडणुकीमध्ये एक चांगल्या पद्धतीचं पाठबळ मिळू शकतं असं याच्या पाठीमागची राजकीय रणनीती आहे. कारण तामिळनाडूमध्ये बी जे पीची तेवढी पकड नाही आहे, कारण तिथं स्थानिक पक्ष आहेत, जसे आता आपलं शिवसेना वगैरे आहे तसं तिथं स्थानिक पक्ष आहेत, त्यामुळे जेवढी असावी तेवढी पक्कड भाजपची तिथं नाही आहे. आता याचे राजकीय परिणाम परिणाम काय असतील तर एन डी एचा फायदा काय आहे ह्यांना उमेदवारी देऊन, राधाकृष्णन यांना उमेदवारी देऊन उपराष्ट्रपती पदावरती विजेते मिळणार आहे, कारण ह्यांच्याकडे त्या पद्धतीचं बहुमत आहे. आता इंडिया आघाडीची कसोटी यामध्ये हेच आहे की यांची एकजूट राहते का आणि एकजुटीनं उमेदवार ह्यांना देता येऊ शकतो का, हे पाहणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आता येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये ते कळणार आहे. आणि भविष्यामध्ये आता एन डी एचा म्हणजे भाजपच्या ह्याच्यामध्ये भविष्यामध्ये तामिळनाडूच्या दोन हजार सव्वीसमध्ये निवडणुका ज्या लागतील विधानसभेच्या आणि एकोणतीसमध्ये जे लोकसभा होतील, ह्या दृष्टिकोनामधनं सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी एन डी एने जी डिक्लेअर केली तेच मोदीचा सिक्सर समजला जातोय. म्हणजे थोडक्यामध्ये असं समजलं जाते की नरेंद्र मोदी यांनी सी पी राधाकृष्णन यांची उमेदवारी डिक्लेअर केल्यामुळे साऊथ इंडिया भागामध्ये एक वेगळी आणि चांगली बी जे पीला पक्कड मिळू शकते, असं याचं एकंदरीत राजकीय वर्तुळामध्ये वर्णन होते. पण आता ह्याच्यामध्ये निष्कर्ष जर बघितला आपण, एकंदरीत सर्व निष्कर्ष जर बघितला तर एन डी ए पुढे आता एन डी एच्या पुढे आता यांनी डिक्लेअर केली तर उमेदवारी आहेच आता सी पी राधाकृष्णन यांची. इंडिया आघाडीवरती प्रश्नचिन्ह आता हाच आहे की इंडिया आघाडीमध्ये एकजूट किती राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या काळामध्ये हे बघणं औचित्याचं ठरणार आहे की चारशे बावीसचा जो आकडा आहे एन डी एचा याच्यामध्ये वाढ होती का, आणि तामिळनाडूमध्ये जे स्थानिक बत्तीस खासदार आहेत ज्या स्थानिक स पक्षाकडे, तर त्याचं कुठंतरी अंतर्गत मत परिवर्तन होऊ शकतं का, का तर ते इंडिया अलायन्समध्ये आहे तर ते त्याचं कुठंतरी मत परिवर्तन होऊ शकतं का तामिळनाडूमधल्या स्थानिक पक्षाचं, आणि तसं जर झालं तर एन डी एचा आकडा वाढेल आणि भविष्यामध्ये जे मोदीची जी रणनीती आहे की साऊथ इंडियामध्ये एक बी जे पीची पकड मजबूत करण्याची, तर ती यशस्वी होऊ शकते का, हेही बघणं तेवढंच औचित्याचं ठरणार आहे. त्यासोबतच थोड्या वेळापूर्वी एक बातमी होती, श्री devendra fadnavis यांनी सांगितलं आहे की सी पी राधाकृष्णन हे एक मराठी वोटर आहेत, म्हणजे महाराष्ट्रामधले वोटर आहेत, त्यामुळे ते इथल्या ॲड्रेसवरती उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेसाठी पण अभिमानाची किंवा आनंदाची गोष्ट असणार आहे. तर ते असेलच, पण यामध्ये अजून एक मॅसेज जातो आहे की बी जे पी हे सर्व बाजूनी कशा पद्धतीनं हॅमरिंग म्हणजे मार्केटिंग कसं करते पहा, किती जबरदस्त त्यांची मार्केटिंग स्ट्रॅटर्जी आहे यामधनं लक्षात येईल. जसं श्री नरेंद्र मोदी यांनी उमेदवारी डिक्लेअर केली सी पी राधाकृष्णन यांची, तसं प्रत्येक यांच्यासोबत जे अलायन्समध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं याचं प्रमोटिंग सी पी राधाकृष्णन यांना पाठिंब्याचं किंवा पत्रकार परिषद घेऊन सांगण्याचं हे वेगवेगळ्या पद्धतीनं कसं सोशल मीडियावरती किंवा पत्रकार परिषदेमध्ये केलं हे आपल्याला आजकाल आणि आज दिसलेलं आहे. तर त्यामुळे हेच बी जे पीची जी स्ट्रॅटर्जी आहे आणि एन डी एची जी स्ट्रॅटर्जी आहे ते हेच यांना विजय मिळवण्यासाठी कारणीभूत आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. आता येणाऱ्या काळामध्ये इंडिया अलायन्समध्ये काय होऊ शकतं हेही बघणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्या अजून एक गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे शिवसेना यांचे जे काही मत आहेत ते एन डी एला तर पाठिंबा देणार नाहीत ना, हाही तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण संजय राऊत यांनी सी पी राधाकृष्णन यांची केलेली तारीफ, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असं पण होऊ शकतं का, तर ही बघणं औषधाचं ठरणार आहे. आणि इंडिया आघाडीमध्ये किती पक्ष, सत्तावीसपैकी किती पक्ष त्या इंडिया आघाडीला धरून राहतील आणि इंडिया आघाडीच्या उमेदवाराला मतदान देतील हेही येणाऱ्या काळामध्ये बघणं औचित्याचं ठरणार आहे.